वणी येथील के आर टी कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयामध्ये समाज दिन उत्साहामध्ये संपन्न झाला. या प्रसंगी कर्मवीरांच्या प्रतिमांचं पूजन मान्यवरांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी महात्मा गांधी विद्या मंदिर संस्था Nashik संस्थेचे उपाध्यक्ष माननीय प्राचार्य हरीश अडके या प्रसंगी म्हणाले की बहुजन हिताय बहुजन सुखाय हे ब्रीद घेऊन आद्य कर्मवीरांनी आणि समाज धुरीणांनी एकोणीसशे चौदा साली मराठी वसतिगृहाच्या रूपानं शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली. आज या संस्थेचं वटवृक्षामध्ये रूपांतर झालं. ते पुढं असंही म्हणाले की विद्यार्थ्यांनी काळाची पावलं उचलून निर्णय घ्या तरच जीवनामध्ये यशस्वी होता येतं. प्रत्येकाच्या जीवनामध्ये संधी येते, सर्जनशीलता हे काळाची गरज आहे असंही ते म्हणाले. विद्यार्थ्यांमध्ये सभ्यता, सुसंस्कृतपणा, सहिष्णुता, संघटित कौशल्य, आदरभाव, सतर्कता, परिवर्तनशीलता हे गुण विद्यार्थ्यांनी आत्मसात करावेत असं आवाहनही यांनी केलं. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर आर एन भवरे यांनी आपल्या प्रास्ताविकेतनं कर्मवीरांच्या शैक्षणिक कार्याची महती सांगितली. आपल्या अध्यक्ष भाषणात प्राध्यापक गोरे यांनी कर्मवीर रावसाहेब थोरात यांच्या शैक्षणिक आणि सामाजिक कार्याची माहिती दिली. समाज दिनाचं औचित्य साधून विविध उपक्रमांचं आणि स्पर्धेमध्ये प्रावीण्य मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा आणि शैक्षणिक कार्यामध्ये प्रावीण्य मिळवणाऱ्या प्राध्यापकांचा मान्यवरांच्या शुभ हस्ते सत्कार करण्यात आला. या प्रसंगी राकेश थोरात, प्राध्यापक आर एल अमोल देशमुख पाटील, पत्रकार दिगंबर पाटोळे, दीपक जोशी, केशव महाले, ॲडव्होकेट शशिकांत क्षीरसागर हिरे, वरिष्ठ आणि कनिष्ठ महाविद्यालयातील प्राध्यापक, महाविद्यालयातील सेवकवृंद आणि विद्यार्थी उपस्थित होते. महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर वाय एम साळुंखे यांनी प्रमुख पाहुण्यांचा परिचय करून दिला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर कैलास सलादे आणि आभार प्राध्यापक राजेंद्र पैठणे यांनी मानले.
नवरा पाहिजे. एकही मुलगी हातवर करायची, एकही मुलगी हात करायची. अहो लग्न झालं तर ती सांगणार तिच्या गावामध्ये कुठेच होते ना. पण हे कोणी ना माहिती की आता कुठं शेतीने काम करावं लागतंय, शेतीने काम केलं सगळं यंत्राने काम करावं लागतं, कुठे शेती लावावं लागत नाही. काय झालं संपलं काय सांगा मला सांगा. हा दृष्टिकोनातून आपण हा पाहायला विचार. आणि जर या सगळ्या संदर्भामध्ये आपण तर असलेल्या माणसाचे लाड होता घरामध्ये, बरोबर की नाही? गरिबीचे लाड कोणीच करत नाही. आणि आमच्या काळामध्ये जर पाहिलं त्या टायमाला चार पाच भाऊ, तीन चार बहिणी.
प्रतिनिधी दिगंबर पाटोळे, वणी, जिल्हा Nashik, N T V news Marathi.